नमस्कार बालमित्रांनो, आज आपण एकदम सोपा असणारा प्रयोग या ठिकाणी बघणार आहोत. तुम्हाला हवा जागा व्यापते माहिती आहे का? तर मग हवा कशी जागा व्यापते हे या प्रयोगातून आपण बघणार आहोत. या प्रयोगासाठी लागणारं साहित्य आहे, हे आहे एक स्प्राईट, इनोपुडी आणि हा फुगा. आता बघा, हा जो फुगा आहे या फुग्यामध्ये आपण इनो टाकलेली आहे आणि हा फुगा या बॉटलला लावलेला आहे. आता चला बघा, सगळे निरीक्षण करा, काय होते तर बघू आपण. बघा, या बॉटलमध्ये तयार होणारी जी हवा आहे ती हवा या फुग्यामध्ये वर येत आहे, म्हणजेच हवा जागा व्यापत आहे. तुमच्या लक्षात आलं? मग हवा जागा कशी व्यापते हे लक्षात आलं? बघा, या फुग्यामध्ये पहिले हवा होते का? या बॉटलमध्ये तयार झालेली हवा ही वर येऊन या फुग्यामध्ये जमा होत आहे. साईड या बलून मध्ये या ठिकाणी जमा होत आहे, म्हणजेच हवा जागा व्यापते हे या प्रयोगावरून सिद्ध झालं. मग तुमच्या बी लक्षात आलं हवा जागा कशी व्यापते? तर प्रयोग समजला? अशी असा प्रयोग तुम्ही पण काय करायचं, घरी करून बघायचा. अशा प्रकारे हवा जागा व्यापते. व्हिडिओ.
ए, तू इकडे चल, फोटो काढ. चल रे, राहा लवकर. चल. ये इथे उभा राहा.